नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील सातगाव डोंगरी येथील शेतकऱ्यांवर रानडुकराने हल्ला केल्याची घटना दिनांक 14 मार्च रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की रात्री 1 वाजेची लाईट असल्यामुळे शेतात पाणीचा भरणा करण्यासाठी शेतकरी शुभम कैलास परदेशी, वय 23 वर्ष, राहणार सातगाव डोंगरी, हा तरुण 9:30च्या सुमारास रस्त्याने पायी चालत जात असताना शुभम वरती रानडुक्करने हल्ला केला. यात शेतकरी शुभम परदेशी जखमी झाले असता पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. शेतकरी शुभम परदेशी यांचा डावा हात फ्रॅक्चर तर उजव्या हातास जबर मार लागल्याने ते जखमी झाले आहेत. घडलेल्या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाच्या वतीने मदत मिळावी अशी मागणी शुभम परदेशी यांनी यावेळी केली आहे.
माझं नाव शुभम कैलास परदेशी. मी राहणार सातगाव डोंगरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मला रानडुकराने रात्री मी शेतात जात असताना मला रानडुकराने हल्ला केला. याच्यामध्ये माझा दोन्ही हातांमध्ये फ्रॅक्चर झालेलं आहे. मी ते इथे सिव्हिल हॉस्पिटलला आल्या असता सर्वांनी मला सांगितलं की तुझं हे फ्रॅक्चर झालं आहे. मी शेतात रात्री मोटर चालू करण्यासाठी गेलो होतो, पण रस्त्यात जात असताना मागून मला धडक दिली रानडुकराने. मी त्याच्यात एकदम घायाळ झालो. मला काही समजलं नाही. मी एक शेतकरी आहे, तरी पुढची दखल ही वन विभागाने घ्यावी, माझी विनंती आहे.